आणि तसे बोललं तर त्याची आता सायलेंट किलर म्हणून अशी ख्याती आहे बैलाची.
आपण आहोत आता सध्या हवेली तालुक्यातील उरुळी देवाची या मैदानामध्ये आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे जी बैलजोडी ती आहे मोरदरीचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पळाला बारामतीकरांचा पक्षा. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली. आपण आता सध्या आहोत हरण्या बैलाचे मालक आणि त्यांच्या टीमबरोबर. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
नमस्कार, अखिलेश खाटपे.
काय कशा पद्धतीनं हरण्याचा आणि पक्षाचा पायरा करण्यात आला होता?
ते आमचे बंधू आहेत सोन्या भाऊ.
हां,
त्यांचा आणि यांचा कॉन्टॅक्ट असतो सारखं, त्याच्यामुळं पायरा आमचा ठरला अचानक.
बरं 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 बरं. आणि गट कितव्या गटामध्ये तुम्ही पळाला?
सहाव्या गटात.
सहाव्या गटात. कितव्या तासावर पळाला?
सहाव्या गटात 5 नंबर, 3 नंबर, 3 नंबर तास.
5 नंबर तासात, 3. आणि त्यानंतर सेमीफायनलला कितव्या सेमीत कितव्या तासावर पळाला?
सिमी 5 नंबर सिमी, 7 नंबर तास, 4 नंबर,
7 नंबर तास आणि 4 नंबर तास. आणि फायनलला कितव्या तासात पळाला?
7
7 नंबर. म्हणजे तुम्हाला आज 7 नंबर तास लकी ठरलं म्हणायचं.
7 नाही, 7 3 5 असे.
बरं, पण 7 नंबर शेवटचं फायनलचं लकी ठरलंच की.
हा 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 हा.
बरं, काय सांगाल, मैदान कसं आयोजकांनी पार पडलं?
मैदान मस्त होतं, चांगलं होतं, पळायला अंतर पण चांगलं होतं, मस्त झालं मैदान.
हां हां. आणि आजचं म्हणजे ड्रायव्हर कोण होतं गाडीवरती?
नितीन डायव्हर तीच गाडी आणतात आपण्याची पहिल्यापासून फायनलला नितीन डायव्हरच.
हां, गटाला, सेमीफायनलला, फायनलला? बरं, हरणे आणि पक्षाच्या जोडीच्या विषयी काय सांगाल दादा?
गाडी एकदम आमची गटून पळती चांगली.
हां
इथून पुढं पण प्रेक्षकांना ही गाडी पळताना दिसेल पुढं बी.
दादा, आगामी मैदानांमध्ये आम्हाला ही जोडी पुन्हा पळताना दिसेल का?
हा, आगामी मैदानात दिसेल ना.
मैदान कसं आहे पळायला?
मैदान चांगलं होतं एकदम पळायला, एकदम व्यवस्थित.
हरण्याच्या विषयी काय सांगाल? ज्या ज्यावेळेस हरण्याचा म्हणजे मालकाचा विषय येतो, नावाचा विषय येतो त्यावेळेस, आणि विशेष म्हणजे तुम्ही ह्याच भागातले, कसं वाटलं आज गुलाल केल्यानंतर?
हा, आज बागामध्ये झाला गुलाल, आनंद झाला, एक नंबर झाला.
हां,
आणि पळाविषयी ते सांगायचं म्हणलं तर बैल तिन्हीच तर चांगलंच पळतो.
तीन हिशोब. आणि पक्षाच्या विषयी काय सांगाल बारामतीकरांच्या?
दोन पक्ष आणि हरण्याची गाडी गटून पळते एकदम.
बरं बरं.
तो पण बैल कायम नंबरात आहे आता गुलालाच चालूला.
आगामी बरं बरं बरं. आणि आजचा आनंद कसा आहे? 2 लाख रुपयांचं रोख पारितोषिक जिंकले तुम्ही.
आनंद आता शब्दात नाही सांगू शकत, पण आम्हाला खूप आनंद झाला आहे.
शब्दात नाही सांगू शकत. बरं बरं. आणि दुसरं आगामी नियोजन काय असणार आहे?
आगामी नियोजन हरण्या तुम्हाला दिसेल आता येत्या मैदानात. आता मैदानाची तारीख पण डिक्लेअर झालेली आहे, तर 14 तारखेला पळणार आहे.
बरं बरं. 14 कुठल्या मैदानात?
14 तारखेला ह्याचं आटपाडी
आटपाडी सांगलीच्या भागामध्ये पळताना दिसणार, म्हणजे आता रेस्टवरती आहे.
हां, आता जरा 2 दिवस आला.
बरं, चालतंय. धन्यवाद दादा, तुमचं अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
आपण आहोत आता सध्या उरुळी देवाची या मैदानामध्ये. या ठिकाणी भव्यदिव्य असं अजितदादा केसरी 2025चं पर्व पहिलं हे ओपनचं भव्यदिव्य मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ते म्हणजे मोरदरीचा हरण्या आणि बारामतीकरांचा पक्षा. तर आपल्या समवेत पक्षा बैलाचे नियोजन करते आणि मालक आहेत. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव सागर नाना खुडे, बारामती.
हां, बरं, काय सांगाल, तुमच्या नावाने आज गाडी पळाली, कसं वाटतंय? एक नंबर केलाय तुम्ही ह्या मैदानामध्ये.
त्यांच्या नावानेच गाडी पळाली, त्यांच्या नावा पावती होती मोरदरीच्या नावावर.
हां, बरं बरं बरं.
त्याचं छान पळाली गाडी.
लकी ठरलं का तुम्हाला हे नाव?
हो हो, 100%.
काय सांगाल, गटाला गाडी कशी पळाली, त्याचबरोबर सेमीला कशी पळाली?
गटालाच स्पीड लागलं होतं, त्याच्यावर अंदाज धरला होता की आज फायनलला राहील गाडी 100% असा अंदाज धरला होता, त्याप्रमाणे राहिली गाडी.
हां हां, बरं. आणि आजचं विशेष म्हणजे सगळ्यांनी या जोडीचं कौतुक केलं, सेमीफायनलला पण जबरदस्त स्पीड लागलं होतं, त्याच्याविषयी काय सांगाल दादा?
हो हो. काय नाही, सगळ्या टीमचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, कारण त्यांचं सगळं श्रेय आहे, बाकी काय नाही.
बरं बरं. चालकाच्या विषयी काय सांगाल, ड्रायव्हरच्या विषयी? ड्रायव्हर
नितीन, आता आमची गाडी आहे ना, अटील ड्रायव्हर हा मारतात, पण ती मोरदरीची कसं आहे, नितीन ड्रायव्हर चालवतात.
नितीन ड्रायव्हर.
मग ही तिन्ही फेरे त्यांनी काढली.
बरं बरं. कसं आहे नितीन ड्रायव्हर गाडी चालवायला?
हो, चांगली छान चालायचं.
पक्षा नवीनच पहिल्यांदा हातात आला त्यांच्या, दोन्ही जोडी कसं चालवली, पक्षाला कसं त्याने हँडल केलं?
हो, पहिल्यांदा त्यांच्या हातात आला. पक्षाला काय कुणी बसलं तरी त्याला काय प्रॉब्लेम नाही.
सुंदर असा जबरदस्त पळतोय बारामतीकरांचा तांदूळवाडीचा पक्षा, काय सांगाल त्याच्याविषयी?
काय नाही, आता हे तुम्ही मुलाखत घ्यायला आला ह्याच्यात आम्हाला आनंद आहे खूप, नाही का.
बरं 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 बरं. ही तर आहेच की, त्यात सगळ्यात मोठा आनंद असतो तो. आणि आज ताई पण आल्यात, त्यांच्याविषयी सांग.
आई माझी बारकी बहीण आहे, पुण्यात राहते ती.
बरं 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 बरं
ही बैलासाठी खास दाजी भाचे कंपनी हो आलेत की.
बरं बरं. दाजी पण आल्यात का? हां, आल्यात का? बरं बरं.
आणि ही दोन भाचे आहेत.
बाचे, बरं बरं
हा माझा बारका भाऊ आहे, कोल्हापूरवरून आलाय, पोलीस आहे.
बरं बरं. कोल्हापूर खास गाडी बघायसाठी मैदान, पोलीस आहेत.
हां, पोलीस आहे तो.
बरं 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 बरं.
हां, सुट्टी काढून आलाय मैदानासाठी.
काय सांगाल ताई, आज तुम्ही एवढं म्हणजे शर्यत बघायला आला, आनंद आहे का शर्यतीत? एक नंबर केलाय. हां, खूप आनंद आहे. काय करता, तुमचं नाव काय ताई?
मी रोहिणी शिवाजी लांडगे.
हां ना, आणि काय करता तुम्ही?
मी गृहिणीच आहे.
गृहिणीच आहे. बरं, कसं वाटलं आजची शर्यत पाहून? एकदम मस्त जोडी पळाली. बरं, आता यांच्या बंधूंकडे वळूयात. नाव काय दादा तुमचं? नाव सांगा तुमचं.
नमस्कार, <clears throat> माझं नाव शंतनू खडे.
बरं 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 बरं.
मी नानांचा छोटा भाऊ आहे आणि मी कोल्हापूरला असतो, कोल्हापूर पोलीसमध्ये.
काय शहर ग्रामीण
आमचं शहर ग्रामीण एकच आहे, सगळं एकत्रच असतं.
एकच आहे. बरं बरं. हां,
तर पक्षाचा आता काय सांगायलाच नको, सगळ्यांनाच माहिती आहे.
बरं.
पक्षाने आम्हाला खूप म्हणजे असं <clears throat> भारी वेड लावले.
वेळ लावलाय आत.
मग कोल्हापूरवरून त्यासाठी आलो नाही का.
बरं बरं. म्हणजे तुम्ही गाडी गटपास झाल्यानंतर आला का त्याच्या अगोदरच आला?
नाही, मी सुरुवातीलाच आलो सकाळीच.
सगळं सुरुवातीला झाला.
हो,
आज मनामध्ये काय आशा बाळगून आलता?
फक्त गुलाल व्हावा अशी अपेक्षा होती.
पण आज तुम्हाला गुलालापेक्षा काहीतरी मोठं गिफ्ट दिलं, प्रथम क्रमांकाचं मानकरी ठरला, काय सांगाल त्याच्याविषयी?
पक्षाने आज आम्ही मैदानात आलो आणि पहिला नंबर झाला, त्याच्याबद्दल खूप आनंद आहे.
हां, खूप आनंद.
त्यांनी असंच मालकाचं, सगळ्या टीमचं, आपल्या सगळ्या टीमचं नाव असंच करावं अशी अपेक्षा आहे.
हां, बरं बरं. हां हां, अच्छा. आणि काय मग मित्रांना फोन वगैरे झाले का नाही?
मित्रांचा आले फोन भरपूर, पहिला नंबर झाला म्हणून नाही का.
बरं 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 बरं. पोलीस दलामध्ये कसं काय वेळ आहे बैलगाडी शर्यतीचं या सातारा छकडीच्या नादाचं?
भरपूर वेळ आहे आता लोकांना, म्हणजे ड्युटीवर जरी असलं तरी यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सगळं कळत असते, बघत असतो आम्ही सगळं नेहमी नाही का.
बरं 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 बरं. चालते, धन्यवाद दादा.
मित्रांनो, आपल्याकडे आपल्यासमोर सोनगावकर आहेत. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कशी काय जोडी पळाली?
जोडी चांगली पळाली.
काय सांगाल हरण्याच्या विषयी आणि ह्याच्याविषयी, पक्षाच्या विषयी?
हरण्याचं काय चांगला दोन्ही खांदी पब्लिकचा बैल आहे. पक्षा पण काय दोन्ही खांदीचा पब्लिकचा बैल आहे.
बरं बरं आज तब्बल 2 लाख रुपयांचं रोख पारितोषिक जिंकले, कसं वाटतंय?
आनंद आहे आणि पक्षा का आहे पळतोय चांगला, त्यामुळे आनंदच आहे. पक्षाविषयी म्हणजे पक्षा दोन्ही खांदी पब्लिकचा बैल आहे आणि तसे बोललं तर त्याची आता सायलेंट किलर म्हणून अशी ख्याती आहे बैलाची.
बरं बरं
कारण बैल एकदम शांत असतो. शांततेत बैल त्याचं काम तो करतो त्याच्या दोन्ही बाजूने. सध्या आता जास्त डावीलाच पळवतोय आम्ही, पण बैल दोन्ही खांदी पब्लिकला पळतो.
बरं, काय सांगाल, खरंच सायलेंट किलर ठरलाय का आज?
100% बैल, कारण बैल पळताना पण एकदम सायलेंटमध्येच पळतो, त्याचं काम तो करतोच.
बरं बरं आणि सायलेंट किलरच का पण?
सायलेंट किलर म्हणजे बैल असा दिसत नाही पब्लिकला की बैल पळतोय, पण बैल निकाल त्याचं काम तो करतो. त्यामुळे तो ज्यावेळेस त्या अंगावर गाडी असेल किंवा फायनलला पळताना बैल बैल 100% एफर्ट टाकून बैल बैलाचं काम करतो.
ज्यावेळेस
त्यामुळे तो माझ्या दृष्टीने तो सायलेंट किलरच आहे.
बरं बरं सायलेंट किलर मित्रांनो, नवीन ना, म्हणजे आता एक चांगलं नाव पडलं बारामतीकरांचा सायलेंट किलर पक्षा.
कारण बैल जेवढे पण
कसं वाटतं विषय?
आनंद आहे.
आनंद आहे ना?
चांगलं नाव दिलं.
बारामतीकरांचा सायलेंट किलर पक्षा. बरं, चला दादा, खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समेत आटील ड्रायव्हर तामखेडा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल जोडीच्या विषयी? कशी काय?
जोडीच्या विषयी सांगायचं म्हणजे कौतुक म्हणजे कमीच आहे.
हां, आणि पक्षाच्या विषयी काय सांगाल?
बसा नाही.
पक्षाच्या विषयी काय सांगाल?
पक्षाचं करेल एवढं कौतुक कमीच आहे.
बर
पक्षाने म्हणजे आतापर्यंत म्हणजे आमचं आणि मालकाचं आणि बारामतीचं नाव अमर केले.
बर बर आणि आजचं तर नाव लौकिकालाच पावलं सगळं.
आज समाधान झालंय, मालक बी समाधान आणि आमची टीम बी समाधान आहे.
बरं बरं सगळ्यात मोठं रकमेचं आत्तापर्यंतचं पक्षाचं हेच मैदान आहे का बक्षीस जिंकलेलं?
दुसरा आहे.
बक्षीस म्हणजे दुसरं आहे.
दुसरं आहे. पहिलं कुठलं जिंकलं होतं?
बुकुमला बी राहिलं होतं ना मोठ्या बक्षीस.
किती किती लाखाचं होतं त्यावेळेस ते?
तिथं 2.5 लाखाचं होतं.
हां,
2.5 लाखाचं बक्षीस होतं आम्हाला, तिथं 2 नंबर झाला होता.
2 नंबर.
2 नंबर झाला 2.5 लाखाचा. आणि त्यानंतर ना आता हे मोठं बक्षीस, मग चांगलं मोठ्या रकमेचं तुम्ही बक्षीस पटकावताय.
नंतर हा आहे. चांगलं आहे.
काय कसं, ज्यावेळेस बैल अंधारात असतो त्यावेळेस पहिरे करताना खूप अडचणी येतात, पण आता पक्षाच्या विषयी सांगा, कशा कशा परिस्थितीतनं पुढं गेला तो?
आता कसं आहे माहिती आहे का, आता बैल पळाल्यावर माणसांना बी दिसतो किंवा पायऱ्याला, मग असंच पैरं करत करत आम्ही आपलं पुढं आणला.
हां, बरं बरं आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद भरपूर आहे आणि समाधान झालं.
चालतंय, त्याला तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Thank you, आभार.